हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. अशा प्रकारचे पाऊच आपण नेहमीच बाजारातून विकत आणत असतो. त्यानंतर त्याचा वापर झाल्यानंतर आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो. फेकून न देता महत्त्वपूर्ण वापर याचा करून घेणार आहोत.
अशा प्रकारचे पाऊच खूप मजबूत टिकाऊ असतात. तुम्ही बघू शकता याची बनावट खूप मजबूत आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूने इथे अशा प्रकारचे झाकण दिलेले आहे, तेही खूप फिट्ट या ठिकाणी आपण लावू शकतो. त्यामुळेही कुठेही लिकेज होण्याची भीती नसते. यामध्ये मी थोडे गरम पाणी भरलेले आहे. अशा प्रकारच्या पाऊचचा एमर्जन्सीमध्ये आपण गरम पाण्याची पिशवी म्हणून उपयोग करू शकतो. गरम पाणी टाकताना काळजीपूर्वक आपल्याला खूप उकळते पाणी यामध्ये टाकायचे नाही. थोडेही गरम पाणी यामध्ये टाकले तर आपल्याला चांगल्या प्रकारे शेकता येते आणि खूप छान युजफुल अशी आपली गरम पाण्याची पिशवी तयार होते. सेम त्याच पद्धतीने यामध्ये मी थंड पाणी भरलेले आहे आणि फ्रीझरमध्ये याला पूर्ण बर्फ करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली आईस बॅग तयार झालेली आहे. कुठेही सुजन वगैरे असेल तर अशा प्रकारच्या आईस बॅगचा आपण खूप छान उपयोग करू शकतो. कुठेही आपल्याला लागल्यानंतर डॉक्टर नेहमीच आपल्याला सल्ला देतात की बर्फाने त्या जागेवर तुम्हाला शेकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारच्या आईस बॅगचा तुम्ही वापर करू शकतात. या पाऊचचे उपयोग तर खूप आहे, पण या दोन आयडिया मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तुम्हाला नक्कीच आवडल्या असेल. एकदम झिरो कॉस्टमध्ये आपली बर्फाची पिशवी आणि गरम पाण्याची पिशवी तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या या पिशव्या खूप छान वर्क करतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.